नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील गुजगोष्टी या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, नुकतीच राखी पौर्णिमा झाली. या निमित्ताने पुणे इथे स्थायिक असलेले दिलीप कजगांवकर यांनी लिहिलेली कथा राखी, अभिवाचन Archana Kapare. चला तर मग बघूयात राखी. सूर्यनारायणानं धरती मातेचा निरोप घेतला आणि हळूहळू सर्वत्र अंधाराचं साम्राज्य पसरलं. आईसाठी औषधं आणायला नेहा दुतर्फा दाट झाडी असलेल्या निर्मनुष्य शॉर्टकटने जात होती. एक तरुण तिचा पाठलाग करत होता. तिथेच थांब, पुढे जाऊ नकोस म्हणून ओरडून सांगत होता. नेहा खूप घाबरली होती. शक्य तितक्या वेगानं पळत होती. नेहाला धाप लागली. पाय मुरगळल्याने तिचा वेग मंदावला. पाठलाग करणाऱ्याने वेग वाढवला आणि झडप घालून नेहाला घट्ट पकडलं. नेहानं स्वतःची सुटका करून घ्यायचा निष्फळ प्रयत्न केला आणि पुढच्याच क्षणी भयानक मोठा आवाज झाला. संपूर्ण धरती हादरली. घाबरून नेहा त्या तरुणाला बिलगली. पाठलाग नेहाचा गैरफायदा घेण्यासाठी नव्हता, तर पेरलेल्या सुरुंगापासून नेहाचा जीव वाचवण्यासाठी होता. नेहा मनोमन शरमली. ताई, इतक्या रात्री या निर्मनुष्य रस्त्यावरून तू एकटी कुठे निघालीस? त्या तरुणानं विचारलं. अरे, आईसाठी औषध आणायची आहेत. मुख्य रस्ता क्रॉस केला की समोरच मेडिकल स्टोअर्स आहे, म्हणून मी या शॉर्टकटनं निघाले, नेहानं सांगितलं. तू मला प्रिस्क्रिप्शन दे, मी पटकन औषधं घेऊन येतो आणि मी येईपर्यंत इथेच थांब, त्या तरुणानं हुकमतीच्या स्वरात सांगितलं. दादा, डॉक्टरांनी पाच दिवसांची औषधं सांगितली आहेत, परंतु माझ्याकडे फक्त तीनशेच रुपये आहेत. कदाचित यात फक्त दोन किंवा तीन दिवसांचीच औषधं मिळतील. तीनशे रुपयात जेवढी औषधं मिळतील तेवढीच प्लीज आण हं, नेहानं सांगितलं. साधारणतः दहा मिनिटात तो तरुण औषधं घेऊन आला. दादा, किती दिवसांची औषधं मिळालीत रे? नेहानं आतुरतेनं विचारलं. सर्व औषधं मिळालीत आणि काही टॉनिक देखील मी आणलंय, ते पण आईंना दे, म्हणजे त्यांना लवकर बरं वाटेल, त्या तरुणानं सांगितलं. ताई, चल मी तुला घरी सोडतो, असं म्हणत तो तरुण नेहाबरोबर तिच्या घरी पोचला. नेहानं स्वयंपाक खोलीत जाऊन औषधांची किंमत बघितली. जवळजवळ अकराशे रुपयांची औषधं होती. दादा, मी पुढच्या महिन्यात तुझे आठशे रुपये परत करीन हं, चालेल का? नेहानं विचारलं. ताई, बहिणीकडून का कोणी पैसे घेतं? तो तरुण उत्तरला. दादा, तू मला इतकी मदत केलीस, मी तुला तुझं नाव देखील विचारलं नाही. ताई, आधी तुझं नाव सांग. नेहा. हे ऐकून तो पटकन म्हणाला, किती गोड नाव आहे. त्यानं नेहाला स्वतःचं कार्ड दिलं. त्यावर लिहिलं होतं, कॅप्टन राज, इंडियन आर्मी.
राज, माझी इच्छा आहे की तू माझ्या घरी उद्या जेवायला ये. मला आणि आईला खूप बरं वाटेल. नेहाताई, मला उद्या सकाळीच बॉर्डरवर जायला निघायचं आहे. पण एक कर माझ्यासाठी, छानसा चहा कर. घरात दूध आणि साखरही नव्हतं. नेहाला काय करावं ते सुचत नव्हतं. बिन साखरेचा, बिन दुधाचा आणि अगदी कमी पावडर टाकलेला चहा कर ताई, राजनं सांगितलं. नेहानं केलेला चहा राज मोठ्या आवडीनं प्यायला. राज, मला समजत नाहीये तुझे उपकार मी कसे परत फेडू? नेहाताई, एक काम कर, दरवर्षी मला राखी पाठवत जा. साधारणतः राखी पौर्णिमेच्या आधी पंधरा दिवस. आमचं पोस्टिंग बदललं तरी या कार्डवरील पत्त्यावर पाठवलेली राखी आमच्या नवीन ॲड्रेसवर पाठवली जाते. नक्की पाठवेन हं, नेहा गहिवरून म्हणाली. तुझी राखी मला मिळाली किंवा मिळाली नाही तरी राखी पौर्णिमेच्या पुढच्या आठवड्यात मी तुला पत्र पाठवत जाईन. ज्या वर्षी तुला माझं पत्र येणार नाही त्या वर्षी समज तुझा हा दादा या जगात नाही. नेहाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. नेहाला जवळ घेत राज म्हणाला, नेहाताई, आम्हा आर्मीच्या लोकांचं हे असंच असतं गं. नेहाताई, मी जातो म्हणत राज जायला निघाला. तेवढ्यात नेहानं राजला आवाज दिला, दादा, अरे जातो म्हणू नकोस ना, येतो असं म्हण. राज, तुला उदंड आयुष्य लाभो आणि परमेश्वर माझे देखील आयुष्य. राजने नेहाच्या ओठांवर बोट ठेवून नेहाला पुढचे शब्द बोलू दिले नाहीत. नेहाताई, येतो ग मी, असं म्हणत राज झपझप निघून गेला, मागे किंचितही वळून न पाहता. स्वतःच्या जीवाची तमा न बाळगता तुम्हा आम्हा सर्वांचे डोळ्यात तेल घालून रक्षण करणाऱ्या इंडियन आर्मीला शतशः प्रणाम. जय हिंद, जय भारत.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका गुजगोष्टीसह. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.